महाराष्ट्र एक राज्य जिथे शेतकरी रात्रंदिवस कष्ट करतो, पण त्याच्या हाताला कर्जाशिवाय काहीच उरत नाही. जिथे तरुण रोजगाराच्या शोधात भटकतो, पण त्याला फक्त निराशाच मिळते. जिथे रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे आणि निकृष्ट पायाभूत सुविधांमुळे दरवर्षी शेकडो जीव जातात. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर सरकार जिथे तिजोरी रिकामी आहे असं सांगतं, तिथेच एका बैठकीसाठी लाखो रुपये उधळले जातात. चांदीसारख्या ताटांमध्ये जेवण वाढलं जातं, मलमली मांडव उभारले जातात आणि शाही थाटात मुंबई दर्शनाची व्यवस्था केली जाते. हा पैसा कोणाचा आहे? तुमचा, माझा, या देशातील प्रत्येक करदात्याचा. पण ज्या अंदाज समितीचं काम आहे सरकारी खर्चांवर लक्ष ठेवणं, तीच जेव्हा स्वतःच्या बैठकीसाठी जनतेच्या पैशाची उधळपट्टी करते तेव्हा प्रश्न पडतो, खरंच आपली व्यवस्था कोणासाठी काम करते? चला जाणून घेऊया या शाही मेजवानी मागचं सत्य आणि त्यावरून पेटलेलं राजकारण. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहता Digital Ranshing. तेवीस आणि चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी मुंबईतील विधानभवनात संसद आणि विविध राज्य विधिमंडळाच्या अंदाज समितीच्या पंच्याहत्तरव्या वर्धापन दिनानिमित्त एक भव्य परिषद आयोजित करण्यात आली. या दोन दिवसीय बैठकीत देशभरातून सहाशे जण सहभागी झाले होते, ज्यात दोनशे पन्नास खासदार, आमदार आणि दोनशे पन्नास अधिकारी यांचा समावेश होता. या परिषदेचा मुख्य उद्देश होता संसदीय कार्यपद्धती आणि सरकारी खर्चावर काटकसरीची चर्चा करणं. पण या बैठकीच्या आयोजनाने हा उद्देशच जुळीला मिळाला आहे. या परिषदेसाठी विधानभवनात मलमली कापडाचे वातानुकूलित मांडव उभारण्यात आले. मांडवांमध्ये झुंबर लावले गेले, ज्यामुळे परिसराला शाही थाट मिळाला. सहभागींसाठी पंचपक्वानाचं जेवण, मुंबई दर्शनासाठी विशेष सहल, वाहन व्यवस्था आणि ताज पॅलेस हॉटेलमध्ये राहण्याची सोय यासारख्या गोष्टींची रेलचेल होती. विशेष म्हणजे या परिषदेचा भपका वाढवण्यासाठी चाळीस फूट उंचीचे फलक उभारण्यात आले. पण या सगळ्या चर्चेचा विषय ठरला तो म्हणजे जेवणासाठी वापरलेली ताटं. सुरुवातीला ही ताटं चांदीची असल्याचा दावा झाला, ज्यामुळे लोकांमध्ये संतापाची लाट उसळली. प्रत्येक ताट ताटाचं भाडं पाचशे पन्नास रुपये आणि प्रति व्यक्ती जेवणाचा खर्च चार हजार पाचशे रुपये असल्याचं सांगण्यात आलं. नंतर स्पष्ट झालं की ही ताटं खरी चांदीची नसून व्हाईट मेटल आर्टिफिशियल म्हणजेच कृत्रिम धातूने बनवलेली होती. परंतु अधिकृतरित्या पुढे जाऊन सविस्तर त्याबद्दल सांगणे मात्र टाळले गेले. त्यामुळे हा खर्च आणि हा भपका जनतेच्या डोळ्यात झणझणीत मिरचीच टाकणारा ठरला. ज्या अंदाज समितीचं काम आहे सरकारी खर्चावर नियंत्रण ठेवणं, तीच जेव्हा स्वतःच्या बैठकीसाठी लाखो रुपये उधळते तेव्हा प्रश्न पडतो, ही व्यवस्था खरंच जनतेच्या हितासाठी आहे का? या शाही आयोजनावर विरोधी पक्षांनी तीव्र टीका केली आहे. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी थेट सरकारवर निशाणा साधला. ते म्हणाले, जेव्हा विदर्भातील शेतकऱ्यांना नवीन कर्ज मिळत नाही, अंगणवाडी कार्यकर्त्यांचे मानधन थकले आहे आणि संजय गांधी निराधार योजनेसाठी निधी नाही, तेव्हा हा सरकार सरकार चांदीसारख्या ताटांमध्ये जेवण का वाढतं? हा गरीब जनतेचा अपमान आहे. महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनीही यावर तिखट प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीला पैसे नाहीत, गरीब महिलांना एकवीसशे रुपये देण्यासाठी निधी नाही, पण शाही मेजवानीसाठी लाखो रुपये कुठून येतात?
धुळ्यात सरकारी विश्रामगृहात सापडलेले करोडो रुपये याच्यासाठीच होते का, अशी प्रतिक्रिया दिली. दुसरीकडे सत्ताधारी पक्षाचे नेते आशिष शेलार यांनीही या टीकेला उत्तर देताना अजबच दावा केला. मी त्या परिषदेला उपस्थित नव्हतो, मी त्या मेजवानीचा लाभार्थी नाही, त्यामुळे मला त्याबद्दल काही माहीत नाही. पण त्यांचं हे स्पष्टीकरण जनतेला फारसं पटलं नाही. महादेव जानकर आणि बच्चू कडू यांनीही या खर्चावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. बच्चू कडू म्हणाले, ज्या शेतकऱ्यांचा जीव कर्जामुळे आणि दुष्काळामुळे जातोय त्यांच्यासाठी सरकारकडे पैसे नाहीत, पण अशा बैठकींसाठी लाखो रुपये उधळले जातात. ही तर जनतेला जनतेच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखी गोष्ट आहे. त्यामुळे सोशल मीडियावरही या मुद्द्याने जोर धरला. महाराष्ट्र सध्या अनेक संकटांशी झुंजत आहे. शेतकरी कर्जबाजारी आहे आणि विदर्भात दरवर्षी शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबतच नाहीत. बेरोजगारीमुळे तरुणांचं भविष्य अंधारात आहे. राज्यावर सात लाख कोटींहून अधिक कर्ज आहे. शिक्षण व्यवस्था कमकुवत आहे. रस्त्याची दुरवस्था आहे आणि निकृष्ट पायाभूत सुविधांमुळे दरवर्षी शेकडो जीव जातात. अशा परिस्थितीत सरकार तिजोरी रिकामी आहे असं सांगतं, पण मग हा शाही खर्च कुठून आला? हा पैसा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर, रस्त्यांच्या दुरुस्तीवर किंवा शिक्षण आणि रोजगार निर्मितीवर का खर्च केला गेला नाही? ज्या अंदाज समितीचं काम आहे सरकारी खर्चाची तपासणी करणं, तीच जर जनतेच्या पैशाची उधळपट्टी करत असेल तर यातून कोणा कोणता संदेश जातो? सामान्य माणसाला वाटतं की त्याच्या कराच्या पैशाचा वापर त्याच्या भल्यासाठी होत नाही, तर राजकीय नेत्यांच्या आणि अधिकाऱ्यांच्या ऐषारामासाठी होतो. ही बाब नैतिकदृष्ट्या अत्यंत गंभीर आहे. जेव्हा सरकार जनतेच्या मूलभूत गरजा पूर्ण करू शकत नाही, तेव्हा अशा शाही आयोजनांमुळे जनतेचा विश्वास उडतो. या खर्चामुळे सामान्य माणसाच्या मनात प्रश्न निर्माण झाले आहेत. आमच्या मुलांच्या शिक्षणासाठी पैसे नाहीत, पण मेजवानीसाठी लाखो रुपये कुठून येतात? आमच्या रस्त्यासाठी निधी नाही, पण मलमली मांडव आणि चांदीसारख्या ताटांसाठी पैसे कसे काय उपलब्ध होतात? हा फक्त पैशाचा प्रश्न नाही, तर नैतिकतेचा आणि जबाबदारीचा प्रश्न आहे. या प्रकरणाने एक गोष्ट स्पष्ट केली आहे, आपली व्यवस्था बदलण्याची गरज आहे. सरकारने जनतेच्या पैशाचा वापर जबाबदारीने करायला हवा. अशा बैठकींसाठी खर्च करणं चुकीचं नाही, पण तो खर्च मर्यादित आणि जनतेच्या हितासाठी असायला हवा. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी, शिक्षण आणि रोजगार निर्मितीसाठी आणि पायाभूत सुविधांसाठी निधी उपलब्ध करणं करून देणं ही सरकारची प्राथमिकता असायला हवी. आपण म्हणजे जनता यावर गप्प बसू शकत नाही. सोशल मीडियावर आपण आपला आवाज उठवला पाहिजे. आपल्या आमदारांना प्रश्न विचारा आणि सरकारला जबाबदार धरा. जर आपण एकजुटीने आवाज उठवला तरच बदल घडू शकतो. शेवटी हा पैसा तुमचा आहे, माझा आहे आणि या देशातील प्रत्येक करदात्याचा आहे. तो योग्य ठिकाणी वापरला जावा ही आपली मागणी असायला हवी. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या शाही मेजवानी मागचं सत्य आणि त्याचे परिणाम याबद्दल तुमचं मत काय आहे? कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Digital Ranshing. धन्यवाद.